जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
हाँ, तहसील ने रिक्वेस्ट की ना.
स्पेशल ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा गल- मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के, मुझे हाँ.
मुझे समझ में नहीं आता. एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं वहाँ- यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर. ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
मैडम को कौन है?
टी सिंग.
सर मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four
आपका नंबर नंबर दे दो ना.
sir nine double four
एक nine double four
seven two six
seven two six हाँ,
double seven five eight sir. Sir एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
एक एक मिनट जरा जरा, नहीं नहीं, nine double four seven two six double seven five eight ना?
एक, सर एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
नाइन डबल फोर, सुनो सुनो सुनो, nine double four seven two six double seven five eight, बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
मैं दे रहा हूँ आपको नंबर.
नाही, तुम्ही घेतला नंबर करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा,
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हा,
हॅलो.
हाँ हाँ, नहीं तो.
का रे?
हाय या.
बघा ह्या व्हिडिओमध्ये प्रतिक्रिया काय म्हणाले ते मॅडम, काय म्हणाले तुम्ही दोघांचं संभाषण ऐका जरा, काय आहे ते. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रा हो, चार ते पाच दिवसापासून एक I P S अधिकारी संजना कृष्णा यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे.
आणि त्या ठिकाणी जे मुरुमाचं उत्खनन चालू होतं ते मुरुमाचं उत्खनन थांबवण्यासाठी त्यांना कोणीतरी फोन केला आणि त्या फोनच्या आधारे त्या ठिकाणी जाऊन ते उत्खनन त्यांनी थांबवले. परंतु त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन केला आणि त्या फोनद्वारे I P S अधिकाऱ्याला बोलण्याला सुरुवात केली. मी तुझ्याकडे पाहून घेईन, जास्त डेअरिंग करताय का, मी आदेश देतोय, तहसीलदाराला तुम्ही सांगा अजित दादाचा फोन आला होता म्हणून. ही कायद्याची भाषा अजितदादांनी तरी बोलू नये, कारण अजितदादाला कायदा कमी समजतोय. त्या I P S अधिकारी आहात आणि अजितदादाचं शिक्षण फक्त दहावी ते बारावी आहे, मग याच्यामध्ये लय मोठा फरक आहे. आणि अजितदादाला मी सांगू इच्छितो का तुमच्यापेक्षा दहा पुस्तकं किमान ते I P S अधिकाऱ्यांनी जास्त वाचलेले आहेत आणि तुम्ही कमी शिक्षण झालेले असल्यामुळे तुम्ही कमी पुस्तकं वाचलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो कर्मचाऱ्याच्या नादाला लागू नका. ते पोलीस अधिकारी आहात, तुमची भाषा होती टायरमध्ये घालून मारा. आता I P S अधिकाऱ्यांचं लक्ष तुमच्यावर लागलेलं आहे आणि तुमच्यावर त्यांची नजर आहे, म्हणून तुम्ही याकरिता अधिकाऱ्याला कधीही सावधगिरीने बोला. आणि यापूर्वी पण बरेचसे तुमचे अधिकारी पदाधिकारी असतील त्यांना तर अशीच आरवेची भाषा वापरतात. त्यानंतर तुमचे काही आमदार पण आहेत तेही भाषा वापरतात. आता तुमचे मिटकरी, अमोल मिटकरी, त्यांनी त्या मॅडमची चौकशी केली लावली. काय चौकशी लावतात? तुमच्या पाठीमागं कोणी चौकशी लावल ना, तुमच्या पाठीमागं कोणी चौकशी लावणार नाही का? तुम्हाला वाटतं का आपण धुतलेल्या तांदळाचं आहेत का हे पहा पहिले आपण. म्हणजे आपलं ठेवा झाकून दुसऱ्याला दाखवा कोण असं ना करू तुम्ही. आपल्याकडं काय आहे हे बघा पहिले, आपण शोधा आपण काय आहे, नंतर दुसऱ्यावर बोर्ड समोरून करा. असं बोर्ड जर दाखवायचं आहे तर आपण शोधलं पाहिजे फक्त आपण काय आहे. तर त्यावेळेस आपल्याकडून आपण जर असेल धुतल्या तांदळासारखे आपण जर असेल तर असं बोट समोरच्या व्यक्तीकडे करायचं, तेव्हा त्याला म्हणायचं तू दोषी आहे. अरे ते क्लास वन अधिकारी I P S आहे ते, ते तुमचा फोन त्यांनी तर खरं म्हणजे उचलायला नाही पाहिजे, पण त्या कार्यकर्त्याच्या फोनून त्यांनी फोन उचलला. तुम्ही स्वतः त्यांच्या नंबरवर फोन करा, ते तुमचा शंभर टक्के फोन उचलतील. म्हणजे कार्यकर्त्याच्या माध्यमातून तुम्ही फोन केला, त्यांना काय माहिती नेमकं तुम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार बोलताय म्हणून.
कोणी त्यांचा आवाज काढू शकतं, तुमचा आवाज कोणी काढू शकतं, आवाज डमी करू शकतो तुमच्या आवाजासारखा. म्हणून त्यांनी काय केलं, तुम्हाला रिक्वेस्ट करून त्यांनी तुमच्याकडे नंबर दिलेला आहे आणि त्या नंबरवर त्यांनी सांगितलं तुम्ही मला कॉल करा. म्हणजे त्यांनी खात्री करण्यासाठी त्यांनी सांगितले कॉल करा म्हणून, आणि तुम्ही त्यांची चौकशी लावता, त्यांच्यावर दादागिरी करता तुम्ही. हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला? आम्ही तर त्या I P S अधिकाऱ्याचं तर आम्ही तर अभिनंदन करू, कारण तुमच्यासोबत चर्चा करताना त्या थोड्याही डगमगल्या नाही. तुम्ही तरी डगमगले, ते डगमगले नाही, ते आजही डगमगले नाही आहेत. त्यांचा एवढा विषय नाही, कारण तुम्ही ज्या व्यक्तीला बोलल्या त्या I P S अधिकारी आहेत आणि त्या I P S अधिकाऱ्याला तुम्ही बोलताना थोडंसं भान ठेवून बोललं पाहिजे होतं, कारण ती एक लेडीज आहे. त्या ठिकाणी जेंट्स जर असता तर त्या ज्या वेळेस समजा तुम्ही जर बोलले असते तर आमच्यासारख्याचंही मग समजा तुम्हाला एक समर्थन दिलं असतं आम्ही, ते योग्य होतं. पण तुम्ही एक लेडीज महिला आहे आणि त्या महिलेला तुम्ही अर्वाच्य भाषेमध्ये तुम्ही अरेरावीची भाषा त्या व्यक्तीला वापरता, कारण ते क्लास वन अधिकारी आहेत आणि तुमच्यापेक्षा शिकलेले खूप आहे, तुमच्यापेक्षा ज्ञान जास्त आहे त्यांना. ते भले तुमच्यापेक्षा वयाने कमी असतील, तुमचं आज कमीत कमी सहासष्ट सदुसष्ट वर्षाचं वय आहे, तुम्ही या वयात तरी असं कमीत कमी अधिकाऱ्याला असं बोलायला नाही पाहिजे. यापुढे तरी तुम्ही सावध राहा. त्या I P S अधिकाऱ्याच्या पाठीमागं महाराष्ट्रातली पुरी मीडिया त्यांच्या पाठीमागं आहे आज रोजी. त्यांना थोडंही समजा काही जर झालं ना, त्यांची चौकशी जरी तुम्ही लावली ना, आणि त्यांची चौकशी शंभर टक्के ब- या बावीस तेवीसमध्ये त्यांची जॉईनिंग हो, त्यांची जॉईनिंग बावीस तेवीसमध्ये त्यांचे काय आहे, त्यांचे सगळं क्लिअर आहे. त्यांची ज्या वेळेला त्यांनी पेपर दिला ना, त्या पेपरमध्ये सगळं क्लिअर आहे, फायनल त्यांच्यावलं. तुमचं काय, तीच जर त्यांची पाली जर समजा बदलली, त्यांची पार्टी अं, बाजी पलटली, तुमचं काय होणार हे लक्षात ठेवा. तुम्ही तुमचा विचार करा. आता पूर्ण मीडिया मराठीतली त्यांच्या पाठीशी आहे, हे लक्षात ठेवा. आणि काही वेळेला फोन जर करायचा आहे तर तुम्ही स्वतः त्या कर्मचाऱ्याच्या फोनवर फोन लावा, अधिकाऱ्याच्या फोनवर फोन लावा. तुम्ही अधिकाऱ्याला माहिती आहे फोन कोणाचा आहे. तुम्ही कार्यकर्ता तुम्हाला फोन लावेल आणि कार्यकर्त्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांना बोलताल, हे योग्य नाही पवारसाहेब.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.